शिंदे पाहिजे होता, आमदार जमा करेपर्यंत eknath shinde पाहिजे होता आणि आमदार जमा झाले, मुख्यमंत्री झाल्यानंतर eknath shinde नकोसा झाला. त्याला दिलेल्या डिपार्टमेंटमध्ये हस्तक्षेप करून नाउमेद करण्याचं काम तुम्ही केलं आणि त्याला काट्यासारखं बाजूला उचलून फेकून दिलं. परंतु एकनाथ शिंदेला तुम्ही अजून ओळखलं नाही. हा eknath shinde हा काटा नाहीये, हा बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक आहे. हा मुख्यमंत्री पदाचा कधीही हपापलेला नाही. मुख्यमंत्री पद असलं तरी सुद्धा मी आजही कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय. माझ्या डोक्यात मुख्यमंत्री पदाची हवा गेलेली नाही. हा eknath shinde तुमचा जमिनीवरचा कार्यकर्ता आहे, तुमच्यातला कार्यकर्ता आहे. आणि म्हणून कालही मी कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच हा तुमचा eknath shinde काम करणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री पद हे मला महत्वाचं नाही आणि मुख्यमंत्री किंवा सत्ता.